आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विरुद्ध राष्ट्रवादीचे आंदोलन. राष्ट्रवादीने पत्ते खेळून कृषीमंत्र्यांचा धिक्कार केला. राष्ट्रवादीने मागितला कृषीमंत्र्यांचा राजीनामा. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधानभवनामध्ये पत्त्यांचा रम्मी डाव खेळत असल्याने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे जिल्हाप्रमुख रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळा येथे आंदोलन करून कृषीमंत्र्यांचा निषेध व्यक्त केला व त्यांचा राजीनामा मागितला. महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विविध कारणाने चांगलेच कुप्रसिद्ध झाले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने केली आहे. तसेच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे धुळे जिल्ह्यावर आल्यास त्यांचे पत्त्यांचा हार देऊन स्वागत करण्यात येईल असाही इशारा यावेळी देण्यात आलाय. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मोबाईलवर पत्त्यांचा रम्मी गेम खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. हा एक प्रकारे सत्तेचा माज आहे. शेतकऱ्यांविषयी यांच्या मनात कुठल्याही प्रकारची आपुलकी नाही. अशा कृषी मंत्री सत्तेवर राहणे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणे आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध व्यक्त केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
डबल डबल गेला सर.
हा राजे.
आज आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करून आंदोलन करतो आहे. माणिकराव कोकाटे हे सह या विधान भवनामध्ये शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना रमीसारखा पत्त्यांचा खेळ खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. माणिकराव कोकाटेंनी हमेशा शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. शेतकरी लग्नांमध्ये पैसे उधळतात असेही त्यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे. एवढंच नव्हे, कृषीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अरेरावी केलेली आहे. त्यांनी अतिशय एक रुपयाची विमा योजना बंद केलेली आहे. एक प्रकारे माणिकराव कोकाटे या महाराष्ट्राला कलंक आहे. अतिशय चुकीचा कृषी मंत्री आहे. अशा कृषी मंत्र्यांनी तात्काळीने राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने करतोय. भविष्यामध्ये माणिकराव कोकाटे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्या त्यांचा पत्त्यांचा या ठिकाणी हार घालून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.